नांदुरा शहरात अवैध गुटखा विक्री बिनधास्त, पोलीस व कायद्याचा धाक नाही का? शेगाव शहरात कडकडीत गुटखा विक्री बंद, परंतु नांदुरा शहरात भर दिवसा उघड्यावर गुटखा विक्री सुरूच. नांदुरा, जून 25. शहरातील उमंग चौक परिसरात दूध डेअरीजवळ अवैध गुटखा विक्री खुलेआम सुरू असून हे सर्व पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर घडते आहे. कोणतीही कारवाई न झाल्याने प्रशासनावरील विश्वास डळमळीत झाला आहे. पोलीस निरीक्षक जयवंत सातव यांनी नुकताच कार्यभार स्वीकारला असतानाही गुटखा विक्रीला अधिकच चालना मिळाल्याचे दिसून येत आहे. इतर शहरांत अन्न व औषध प्रशासन आणि पोलिसांनी संयुक्त कारवाया केल्या, तसेच हल्ली शेगाव शहरात पण प्रत्येक ठिकाणी कार्यवाही करून पानटपरीवर सुद्धा गुटखा विक्री कडकडीत बंद करण्यात आली, परंतु नांदुरात प्रशासन मूग गिळून बसल्याची चर्चा आहे. पोलीस स्टेशनच्या शेजारीच गुटखा विक्री, शाळकरी मुले, तरुण यांचे आरोग्य धोक्यात. कायदा असूनही विक्रेते मोकाट, अन्न व औषध प्रशासनाची भूमिकाच नाही. नागरिक, कार्यकर्ते आणि पत्रकार संतप्त. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालून तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी होत आहे. ही केवळ विक्री नव्हे, ही जनतेच्या आरोग्यावर आणि कायद्यावर थेट गदा आहे. गुटखा विक्री रोखा, नांदुरा शहरातील तरुण पिढी वाचवा.